10 दिवसात बदला 10,000 रुपयांना 1 लाख रुपयात. अशी एक सिक्रेट स्ट्रॅटेजी शिका जी मोठे लोक तुम्हाला शिकू देत नाहीत. जॉईन करा आमचा paid trading course, guaranteed profits किंवा तुमचे पैसे परत. हे खूप ऐकल्यासारखं वाटतंय, नाही का? असे फ्लॅशी प्रॉमिसेस तर रोज तुमच्या फीडमध्ये दिसत असतील आणि हाच एक ट्रॅप आहे. यातले अनेक पेड ट्रेडिंग कोर्सेस हुशारीने लपवलेले स्कॅम्स आहेत. 10,000, 50,000, कधी कधी तर याच्यापेक्षाही जास्त चार्ज करतात हे so called secret strategies, guaranteed returns आणि इन्सायडर टिप्ससाठी. पण यात ना खरं शिक्षण मिळतं ना ट्रेडिंगचं ज्ञान मिळतं. त्याऐवजी तुम्हाला खोटी प्रॉमिसेस दिली जातील, पण खऱ्या आयुष्यातले रिझल्ट्स नाहीत. हे मेंटॉर्स किंवा ॲडमिन्स फ्लॉन्ट करतात आपल्या लक्झरी कार्स, खोटे स्क्रीनशॉट्स आणि सक्सेस स्टोरीज. पण खरं तर या अनियमित आस्थापना असतात ज्यांची रचना पॉन्झीसारखी असते, तुमचे पैसे हडपायला. यातले अनेक तर रातोरात पळ काढणारे ऑपरेटर्स असतात, जे तुमच्या कष्टाचा पैसा घेऊन कोणत्याही क्षणी पळू शकतात. तर अशा मोठ्या क्लेम्स करणाऱ्या कोर्सेसपासून सावध राहा. कायम सेबीकडे नोंदणीकृत संस्थांच्या माध्यमातून विश्वासू कोर्सची निवड करा, कारण एखादा कोर्स एक्स्ट्राऑर्डिनरी स्ट्रॅटेजीज आणि रिटर्न्सचं प्रॉमिस करत असेल तर तो कदाचित एक परफेक्ट स्कॅम असू शकतो. सेबी आयोजित गुंतवणूकदार जनजागृती मोहीम.